पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. चांगली संगत खूप महत्वाची, कारण तीच ठरवते दिशा जगण्याची. मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे, क्रिये वीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
एका पोपटिणीला दोन पिल्लं झाली होती. ती त्यांच्यासाठी चारा आणायला गेलेली असताना एका चोरानं ती दोन्ही पिल्लं चोरली. पण त्यातलं एक पिल्लू त्याच्या हातातून निसटलं आणि ऋषींच्या आश्रमात गेलं. एक पिल्लू चोराकडे आणि एक ऋषींकडे मोठं झालं. एकदा एक राजा जंगलातून जात असताना दमला आणि पाणी पिण्यासाठी म्हणून नेमका चोराच्या झोपडीपाशी गेला. त्याला पाहून ते पोपटाचं पिल्लू जोरजोरात शिव्या द्यायला लागलं. पुढे ऋषींचा एक आश्रम होता आणि तिथे त्याला ऐकायला आलं, या या, स्वागत आहे तुमचं. आणि हे स्वागत कोण करत होतं? तर आधीच्या पोपटाचा जुळा भाऊ, जो ऋषींच्या आश्रमात वाढला होता.
म्हणूनच आपण नेहमी सज्जनांच्या संगतीत राहावं.
हो, पण सज्जन म्हणजे कोण?
सज्जन म्हणजे जो चांगला विचार करतो, चांगलं वागतो तो.
काय आहे चांगलं काय आणि वाईट काय ह्याच्यातला फरक आधी आपल्याला कळायला हवा. नाही म्हणजे मित्रमंडळी जर समजा पिझ्झा, बर्गर, चॉकलेट्स वगैरे सारखं सारखं खात असतील तर चांगलंच आहे की ते, असं आपल्याला वाटणारच.
पण ते वाईट असतं, कारण जंक फूड चांगलं नसतं.
आपण घराच्या बाहेर जाताना पण पाण्याची बाटली नाही जवळ ठेवत, पटकन दिशी मग तहान लागल्यानंतर कोल्ड्रिंक घेतलं जातं. वाढदिवस काय, नववर्ष काय साजरं करायचं म्हटलं की cold drink, pizza, burger, chocolate ह्याच्याशिवाय आपलं पानच हलत नाही ना. मग होतं काय, हृदयविकार, मधुमेह, ब्लड प्रेशर असे विकार लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना झालेले दिसतात. मित्रमंडळी पिझ्झा बर्गर सारखं सारखं खात असले की आपल्याला सुद्धा तसं खाण्याचा मोह होतो. पण आई बाबा पैसे देत नसतात, ऐपत नसते कधी कधी त्यांची. पण मग आईच्या पर्समधून, बाबांच्या पाकिटातनं पटकन दिशी पैसे काढण्याची सवय लागते. चोरीच ती एक प्रकारची. मग ती उघडकीला येते, आई बाबा रागवतात. मग सवय काही सुटत नाही, बाहेरच्या माणसांशी खोटं बोलण्याची सवय लागते आणि पैसे मिळवण्याची सवय लागते. ही सवय फक्त लहान मुलांमध्ये नसतं, मोठी माणसं सुद्धा व्यसनं करण्यासाठी काका जरा हॉस्पिटलमध्ये, मावशीची तब्येत बरी नाही अशी खोटी कारणं देतात.
अरे बापरे, किती भयंकर आहे हे.
करायची कोणाशी मैत्री का करायचीच नाही, मग आपण एकटे पडू ना, असे प्रश्न तुला पडले असतील ना.
हो हो, विचारणारच होतो मी हे.
म्हणूनच सांगते, पुस्तकांशी मैत्री करायची, लेखकांशी मैत्री करायची चांगल्या चांगल्या. हल्लीचं युट्यूबचं जग आहे ना, चांगले चांगले युट्यूबर्स सुद्धा आहेत, चांगले विचार घेऊन ते येतात. त्यांचे व्हिडिओ रोज नेमानं बघायचे, म्हणजे मग चांगल्या विचारांशी मैत्री होते आणि आपल्यातल्या सज्जन मनाला आपल्याला सतत जागं ठेवता येतं. आजूबाजूला कितीही वाईट घटना घडत असल्या तरी ते न करण्याची ताकद आपल्यात येते. शूटिंगला जेवण असतं, पण मी घरी जेवण तयार करून घेऊन जाते.
कारण मला तेलकट, जास्त मीठ असणारं, सोडा असणारं <laughs> जेवण जेवायचं नसतं, चांगलं जेवायचं असतं. आणि हीच सवय माझ्या मुलांना लागली. कॉलेजमध्ये असताना सुद्धा ती घरचा डबा घेऊन जायची आणि मग ती सवय इतर मुलांना सुद्धा लागली. कसं आहे, तू हे खाऊ नकोस असं पालक मुलांना जेव्हा सांगतात तेव्हा आपण काय खातोय हे पालकांनी नीट बघायला हवं, कारण तेच संस्कार मुलांवरती होत असतात.
क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे.
भक्ती करणं म्हणजे पूर्ण विश्वास ठेवून मनापासून ती गोष्ट करणं. आपणही करूया ना चांगल्या सवयींची, चांगल्या विचारांची, चांगल्या वागण्याची भक्ती. दुर्गुणांना नकार आणि सद्गुणांचा स्वीकार करण्याची सवय लागेल. चांगल्या वागण्याची भक्ती केली ना की क्रिया पालटते.
क्रिये वीण वाचाळता ते निवारी. बोलायचं एक आणि वागायचं मात्र नाही तसं. असं करणं चुकीचं आहे, नाही का?
टीव्ही कमी बघ असं म्हणणारे पालक जेव्हा स्वतः मात्र संध्याकाळी सहा ते दहा टीव्ही बघतात तेव्हा ती क्रियेविण वाचाळता आहे हे मुलांना सुद्धा समजतं. एकदा मी एका घरी गेले होते, तिथे तीन चाकी सायकल चालवणारा एक छोटा मुलगा होता. पण सायकल चालवता चालवता मध्येच त्याची आजी आली तर तो पटकन दिशी तिला शिवी देऊन म्हणाला, ए दिसत नाही का, आंधळी आहेस का? सगळ्यांनी त्याला दोन फटके दिले, पण सगळेजण ही गोष्ट विसरले की हे संस्कार आले होते कुठून? कदाचित त्याच्याच घरच्यांकडून. घरचे सुद्धा गाडी चालवता चालवता बाहेरच्या माणसांना शिव्या देतात, त्यामुळे गाडी चालवताना शिवी द्यायचीच असते असं त्या मुलाला वाटलं असणार ना. थोडक्यात काय, आपण जे वागतो त्याचे संस्कार मुलांवर होत असतात हे पालकांनी कधी विसरू नये.
तुटे वाद संवाद तो हितकारी.
जिथे वाद संपतो तिथे संवाद सुरू होतो आणि जिथे संवाद असतो तिथे जगण्यातला आनंद मिळतो, हेच रामदास स्वामींनी सांगितलंय. आणि हा संवाद घराघरात निर्माण व्हावा म्हणूनच हा उपक्रम मी सुरू केलाय.
मी आणि आई खूप उत्सुकतेने तुमच्याबरोबर व्हिडिओ करण्याची वाटच बघत होतो.
अजिबात परकेपणा वाटला नाही हो तुमच्याशी बोलताना. अगदी जुनी ओळख असल्यासारखेच गप्पा झाल्या आपल्या. पण हल्लीचा काळ असा आहे ना की मुलांबद्दलची काळजी वाढतच चालली. त्यांच्याशी कसा संवाद साधायचा हे तुमच्याशी बोलता बोलता छान कळालं.
हे जग सुंदर आहेच, तुमच्या साथीनं आणि तुमच्या बरोबरच्या संवादानं त्या आणखी सुंदर करता येईल ह्याच्यावर माझा विश्वास आहे. म्हणूनच मनाच्या श्लोकाच्या निमित्तानं मी जगातल्या सगळ्या अनोळखी मुलांशी बोलतेय, पालकांशी संवाद साधते आणि त्यातलं जे सार आहे ते तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून ठेवते. हा उपक्रम जर तुम्हाला आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी तर नेहमीच म्हणते, आता तुम्ही म्हणा माझ्यासोबत, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.